नुकताच यू पी एस सी परीक्षेचा निकाल लागला. यामध्ये मेंढपाळाचा मुलगा बिरदेव डोने यांनी I P S होऊन यश संपादन केले आहे. त्यांचा जीवनाची चित्रकथा या व्हिडिओतून आपण मांडणार आहोत. त्यांचा जीवन प्रवास नक्कीच प्रेरणादायक आहे. तर पाहूया आपण त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास. नुकताच U P S C civil परीक्षेचा निकाल लागला. देशभरातून लाखो मुलांनी सर्वस्व पणाला लावलेल्या या परीक्षेत जेमतेम हजारभर विद्यार्थ्यांनी यशाला कमान घातली. कुणी I A S तर कुणी I P S तर कुणी इतर पदे पटकावली. यातच बिरदेव डोने यांनी पाचशे एकावन्नाव्या क्रमांकाने परीक्षा उत्तीर्ण झाला आणि I P S पदाला त्याने गवसणी घातली. बिरदेव कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एका मेंढपाळाचा मुलगा. हुशार पण घरची परिस्थिती अत्यंत नाजूक. जळोची गावातील डॉक्टर राजेंद्र चोपडे यांचा पुतण्या प्रांजल चोपडे हे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेला दोन वर्षे ज्युनियर सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी. मुले बिरदेवची चेष्टा करायची. प्रांजल चोपडे यांनी अवतार पाहूनच ओळखले, हा आपल्यापैकी म्हणजेच धनगर जातीचा असणार आणि नाव विचारल्यावर नावावरून खात्रीच झाली. बिरदेवलाही पुण्यासारख्या ठिकाणी कुणीतरी आपलं भेटलं याचं हायसं वाटलं. सिनियर्सचा त्रास कमी होण्यासाठी बिरदेव प्रांजल यांना चिटकून राहू लागला. दोघांची चांगली गट्टी झाली. प्रांजल यांनी इंजिनिअरिंग झाल्यानंतर वर्षभर नोकरी केली आणि केंद्रीय स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडला. पुढे बिरदेवही सिव्हिल इंजिनिअरिंग पास झाला आणि त्यानेही स्पर्धा परीक्षेच्या मार्गाने जाण्याचे ठरवले. नोकरीच्या मार्गी न लागता बिरदेव ह्या परीक्षेच्या बेभरवशी आणि खडतर मार्गावरून चालू लागला. या कठीण प्रवासात कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्येच शिकणाऱ्या अक्षय सोलंकर याचीही बिरदेवला वेळोवेळी सगळ्या प्रकारची मदत झाली. प्रांजल चोपडे हे दोन वर्षांपूर्वी यू पी एस सी अंतर्गत फॉरेस्ट ऑफिसर म्हणून सिलेक्ट झाले. बिरदेवचा यशाचा शोध चालूच होता, तो आज संपला. दुपारी यू पी एस सीचा निकाल आला. प्रांजल चोपडे यांनी यादीत बिरदेवचे नाव शोधले. पाचशे एकावन्नाव्या क्रमांकावर बिरदेवचे नाव दिसल्यावर बिरदेवला बातमी देण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी फोन लावला तर बिरदेव भर उन्हात मेंढरे चरायला घेऊन माळावर गेलेला. तू का मेंढरे घेऊन गेलास विचारले असता वडील आजारी असल्याने मीच सध्या मेंढरे घेऊन जातोय, बिरदेव उत्तरला. बिरदेवच्या वडिलांचे किडनीच्या मुतखड्याचे ऑपरेशन दोन महिन्यांपूर्वी झालेले. पैशाची ओढाताण असताना बिरदेवने प्रशिक्षण चालू असलेल्या प्रांजल आणि दुसरा कोल्हापूरचाच मित्र आशिष पाटील या दोघांना मदतीसाठी फोन केला होता. आशिषची कोल्हापूरचा असल्यामुळे त्याच्या ओळखीने तेथील खाजगी मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलला ऑपरेशनची सोय केली होती. ऑपरेशन झाले पण काहीतरी कॉम्प्लिकेशन झाले तर वडील आजारी असल्याने आमचा हा I P एसचा निकाल लागला त्या दिवशी त्यामुळे मेंढरे घेऊन माळावर चाळ चाळ चारत होता. असा हा बिरदेवचा I P एसपर्यंतचा प्रवास आहे. बिरदेवची चित्तरकथा ही अत्यंत वाईट आहे. जाता जाता बिरदेवचा किस्सा सांगितला पाहिजे. दुष्काळात तेरावा महिना तसा बिरदेवचा मोबाईलही काही दिवसांपूर्वी पुण्यात हरवला. बिरदेव पोलीस तक्रार द्यावी म्हणून पोलिसात गेला. पोलिसांनी तक्रार घ्यायला टाळाटाळ केली. बिरदेवने प्रशिक्षणाला गेलेल्या मित्रांच्या मदतीने पोलिसात तक्रार नोंदवली. तक्रार घ्यायलाच टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांनी तक्रार घेतली, पण अजून फोन काही सापडला नाही. बिरदेव अधूनमधून फोन सापडला का विचारायला पोलीस स्टेशनला जात होता. तेव्हा तपास चालू आहे, सापडला की कळवू हे ठराविक सध्याचे उत्तर बिरदेवला मिळत होते. हाच बिरदेव आज भारतीय पोलीस सेवेच्या सर्वात उच्च पदासाठी निवडला गेला आहे. स्वतः भोगलेल्या हाल अपेष्टा आणि उपेक्षा आणि उपसलेले कष्ट यांची जाणीव ठेवून तो देशसेवा करेल याबाबत मनात तीळ मात्र शंका नाही. अभिनंदन बिरदेव डोने साहेब. नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.